पिंपळगाव टोल नाक्याजवळ अपघात, दोन महिला ठार. नाशिक पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर मंगळवारी सकाळपासून दोन अपघात झाले. या दोन्ही अपघातात दोन महिला ठार झाल्या. चुकीच्या दिशेने येणाऱ्या वाहनांमुळे हे अपघात झाले आहेत. एका अपघातात ओझर येथील रहिवासी तसेच पिंपळगाव येथे शिक्षिका असलेल्या निशा देविदास निर्भावणे या महिलेचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या अपघातात सिटी लिंक बसने महिलेला चिरडलं आहे. टोलनाक्यावर वसुली करणाऱ्या जिल्हा वाहतूक पोलिसांना बघून दुचाकी चालकाने गाडी वळवली आणि मागून येणाऱ्या सिटी लिंकच्या चाकाखाली महिलेचा जीव गेला. दुसरी महिला ही शेतकरी असल्याचा अंदाज आहे. विरुद्ध दिशेचा प्रवास आणखीन किती बळी घेणार, असा प्रवाशांचा, रहिवाशांचा प्रश्न आहे. साकोरे फाट्यावर जाण्यासाठी नियम धाब्यावर बसवले जात आहेत. वाहतूक पोलिसांकडूनच वाहतूक कोंडी होत असून पिंपळगाव टोलनाक्यावर वसुलीस कोणाचा आशीर्वाद आहे, असा संतप्त सवाल रहिवाशांनी विचारला आहे.
आज पिंपळगाव टोल नाक्याच्या परिसरामध्ये दोन अपघात झालेले आहेत. त्यामध्ये पहिला जो अपघात झाला सकाळी 7:30-8 वाजेच्या दरम्यान झाला. त्यामध्ये नाशिकची एक ओझरची एक शिक्षिका होती, ती मयत झालेली आहे. ती केवळ आणि केवळ फक्त टोल नाक्याच्या निष्काळजीपणामुळे, बेकायदेशीर पार्किंग लावलेली असल्यामुळे त्या महिलेला आज बळ गेलेला आहे. त्या अपघातास जी ट्रॅफिक पोलीस आहेत ते बेकायदेशीरपणे टोल नाक्याच्या परिसरात गाड्या अडवतात, त्यामुळे एका वाहन चालका, दुचाकी चालकाचा पण मयत अपघात झालेला आहे.
याबाबत काय म्हणजे काय उपाययोजना करणं गरजेचं आहे?
प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की ही जी बेकायदेशीर पार्किंग आहे ती टोल प्रशासनाने हटवावी आणि पोलिसांना मार्गदर्शन योग्य ते त्यांना मार्गदर्शन करून या रस्त्यावरती जी काही बेकायदेशीर वसुली चालू आहे ती थांबवावी.
ते कट पॉईंट टोल नाक्याच्या परिसरात आहे, त्याबाबत काय सांगा?
आणि त्या टोल नाक्याच्या परिसरात जे कट पॉईंट आहे त्यामुळे विरुद्ध दिशेने वाहतूक चालू असती, त्यामुळे पण बरेचसे अपघात होतात. यावर पण त्या प्रशासनाने नियोजन केलं पाहिजे.
तुम्हाला टर्न कोणता आहे? तुम्हाला टर्न कोणता आहे?
कंपनीचं नाव सांगा तुम्ही.
तुम्हाला टर्न कोणता आहे मला सांगा ना, तुम्हाला टर्न कोणता आहे? तुम्ही कोणत्या मार्गे चालले तुम्हाला माहिती का? सकाळी इथं दोन अपघात झाले, दोन जण इथं गेले, तरी तुम्ही परत रॉंग साईडने चालले, तरी तुम्ही रॉंग साईडने चालले. दोन अपघात झाले आणि त्याच्यानंतर तुमची वाहतूक पाहिली कधी? बेकायदेशीर वाहतूक करू राहिले तुम्ही. वरती दोन जण बसले, परत तुम्ही रॉंग साईडने इथून जाताय.
हे तुम्ही असं का करता?
काय करताय तुम्ही असं?
अझर कादरी, Janvishwas news, Ozar.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत.
आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.